नमस्कार मित्रांनो, ऊस तोडणी यंत्र अनुदान योजना, महाराष्ट्र शासनाची ऊस तोडणी यंत्र अनुदान योजना म्हणजेच sugarcane harvester subsidy scheme ही योजना सन 2025-26मध्येही सुरू आहे आणि तिच्यासाठी 232.43 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच मुदतवाढ देण्यात आलेली आहे. योजना पंतप्रधान राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत राबवली जात आहे. तर सविस्तर आता आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओंची अपडेट तुम्हाला लगेच मिळत राहील. पाहूया महत्त्वाची माहिती. अनुदानाची रक्कम एकूण मशीन किमतीच्या 40% किंवा 35 लाख रुपये जो रकमेने कमी असेल ती मिळते. पात्रता: शेतकऱ्यांचे गट, सहकारी, खाजगी साखर कारखाने, शेती सहकारी संस्था, शेतकरी उत्पादक संस्था, उद्योजक या अनुदानासाठी पात्र आहेत. अर्ज प्रक्रिया: ऑनलाईन अर्ज महाडीबीटी mahadbt.maharashtra.government.in या पोर्टलवर भरावा लागतो. लाभार्थ्याची निवड प्रथम येणाऱ्यास प्राधान्य, फर्स्ट कम फर्स्ट सर्व या तत्वावर होते. आकडेवारी: पहिल्या काही टप्प्यात निवड झालेल्या शेतकऱ्यांना 35 लाख रुपये अनुदान मिळाले आहे. 2025-26 हे वर्ष या योजनेसाठी अंतिम मुदतवाढीचे वर्ष असेल. त्यानंतर या टप्प्याला मुदतवाढ मिळणार नसल्याचे शासनाने स्पष्ट केले आहे. तर ही होती माहिती मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.